देहूगाव येथे अफूची अवैध शेती उघडकीस आली असून पोलिसांनी कारवाई करत एकाला अटक केली आहे. सदर घटना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस वाजता उघडकीस आली आहे. आरोपी दिलीप चंद्रकांत काळोखे, वय सत्तावन्न, राहणार काळोखे वस्ती, देहूगाव याने आपल्या शेतात मोठ्या प्रमाणात अफूची बेकायदेशीर लागवड केल्याचे निष्पन्न झाले. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने देहूगाव गट क्रमांक अठ्ठावीस ऑब्लिक दोन मध्ये अफूची शेती असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता आरोपीने एकूण दोनशे अठरा झाडे लावून त्यांचे संगोपन करत असल्याचे आढळले. या झाडापासून मिळणाऱ्या अफूच्या फुलांचे आणि बोंडांचे एकूण वजन पाच हजार आठशे चौसष्ट ग्रॅम इतके असून त्याची अंदाजे किंमत तीन लाख सत्तावीस हजार रुपये आहे. या प्रकरणी देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये एन डी पी एस कायदा कलम आठ ब अठरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पोलीस हवालदार किशोर विठ्ठल परदेशी हे अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड येथे कार्यरत असून त्यांच्या तक्रारीनुसार हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपीला अटक केली असून पुढील तपास उपनिरीक्षक वाघमारे करीत आहेत.